धनोडा पुलावरून वाहतूक पूर्ववत सुरू, रात्रभर होता वीज पुरवठा खंडित. मागील दोन दिवसात झालेल्या जोरदार पावसामुळे तसेच इसापूर धरणातून नदीपात्रात पाणी सोडल्याने मराठवाडा व विदर्भाला जोडणाऱ्या धानोडा पुलावर पाणी वाहू लागले. त्यामुळे सायंकाळी पाच वाजेपासून रविवारी सकाळी दहा वाजेपर्यंत वाहतूक ठप्प झाल्याने पुलाच्या दोन्ही बाजूस वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. रविवारी सकाळी वाहतूक पूर्ववत झाल्याने प्रवाशांसह भाविकांच्या जीवात जीव झाला. परंतु रात्रभर विद्युत पुरवठा खंडित झाल्याने शहरासह तालुक्यातील नागरिक कमालीचे हैराण झाले होते. शुक्रवारी रात्री व शनिवारी दिवसभर अधूनमधून झालेल्या पावसाने तालुक्यातील नाल्या काठच्या शेतजमिनी खरडून गेल्याने शेतजमिनीसह खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. इसापूर धरणातून अचानक पाणी सोडल्याने पैनगंगा नदीवरील धनोडा पुलावरून पाणी वाहू लागले. त्यामुळे शनिवारी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास खोळंबली वाहतूक रविवारी दहा वाजताच्या सुमारास सुरू झाली. परिणामी सलग तीन दिवस सुट्ट्या आल्याने माहूरगडला दर्शनासाठी आलेल्या भाविकांसह प्रवाशांचे अतोनात हाल झाले. मोठ्या हालअपेष्टा झाल्या. निर्माण झालेली परिस्थिती लक्षात घेऊन श्री रेणुकादेवी संस्थानच्या वतीने रविवारी सकाळी संस्थानचे व्यवस्थापक योगेश साबळे, अरुण घोडेकर, आकाश वानखेडे, मनोहर राठोड, विनोद जाधव, आकाश बेहरे, राऊत व सोनटक्के यांनी खिचडीचे वाटप केले. कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक गणेश कराड, पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण, संदीप, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, कार्यालयीन अधीक्षक संदीप गजलवाड, विशाल मरेवाड, विजय शिंदे, गणेश जाधव, मजहर शेख आदी कर्मचारी नदीजवळ ठाण मांडून होते.